नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणावीस, वीस आणि एकवीस जून दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी मान्सून पावसाचा जोर वाढतोय, तर काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसात वातावरणात अचानक जोरदार बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी अचानक पावसाचा जोर वाढतोय. तर एकोणावीस, वीस आणि एकवीस जून दोन हजार चोवीस या तारखेला या मान्सून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, गोवा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तामिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागातही तुफान पावसाची शक्यताही. विजयवाडा, हैदराबादचा काही परिसर, विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला या बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा जोर कमी. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूरच्या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. इतर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, बंडा, औरस, वेंगुर्ला, मापन, कुडल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अंबोली, चांदगड, रामगडलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बेळगाव, बाची, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी आसपासचा परिसर कर्नाटक राज्याचा जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर मापासा, पणजी, वास्को गामा, बंडोरा, तिक्सा, आलगोटे, मडगाव, कुचकोडे या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. उत्तर भागात कडेगाव, पटगाव, दिघळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कासल, वायगणी, पोईप कासल तसेच मालवणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तुफान पावसाचा अंदाज या भागात राहील. पश्चिम भागामध्ये राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाण राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसरी, अर्धाला मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. कुरणवाडी, सांकेश्वरा हलका मध्यम राहील.
गरगोटी, कापसी, मुरगुड, निपाणी, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली, राधानगरीला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परोळा, सांगूळ, कोल्हापूर, इचलकरंजी, किनी, कोडाली, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकरुलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कोची, तासगाव, आष्टा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिणेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. शिरगोपी, कुडाची, रायबाग, इटकल, गोकाक, अलकांगी या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. दागलपूर, बिलर्जत, कानामडी या भागात हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी पुढील तीन दिवसात राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले, नरसिंहपूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मायणी, पुसेवली, औंध, रहिमतपूर, कोरेगाव, मोलदिक्सल, निंदाल, दहिवाडी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, अरळ, आरवाडे, कोयना, पटण, मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी पुढील तीन दिवसात राहील. उत्तर भागामध्ये बराड, शिंगणापूर, लाटेपलटण, नांदल, लोणात, खंडाळा, बोरशिवळ मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर वाढलेला असून संगमेश्वर, माखंजन, सरवडा, हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, सागदेव, वसटफोट मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले, वाई तसेच महाबळेश्वर, खंडाळा, अद्राकी, देवरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचपणी, कलसीत, मंदनगर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगावला मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. लाटेफलटण, बराड, शिंगणापूर, लोणा, नांदल, अद्राकी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे, सेल्सेस, परांडा, कुरुडवाडी इकडे जोरदार स्वरूपात राहील. करकंब, शेतवल, अंगार, पंढरपूर, भालवानी, मौद बुद्रुक, खर्डीलाई मध्यम स्वरूपात राहील. मंगळवेढा, कुरुळ, सोलापूर, मंगळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, रुदुरवाडी, तुगाव, उज्जैनम, घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज या बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. बडोला, तांदवाडी, तुळजापूरलाई जोरदार स्वरूपात राहील. बैरबंग, पानेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वांगी, केरळ, खोंडे, सेल्सेस, भिगवण, केटूर, भिगवण रोड, करमाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये कडेगाव, दौंड आणि श्रीगोंदा, कर्जत, कुलधरण, मिरजगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडा, आष्टी, अंमळनेर इकडे जोरदार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पानेसुपे, भालवानी, टाकेडोकेश्वर, आल्याने, नारायणगाव, मनसरवाडा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. कुडगाव, अहिल्यानगर, भगूर, पाथर्डी, घोडेगाव, बनास, नेवासा, श्रीरामपूर तालुका बनलाय जोरदार पावसाचा अंदाज राहील. वरवंडी, आश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, अलियाने, नारायणगाव, आंबेगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. कसमत, चाकण, शिंदे, आळंदी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सुसगाव, पुनावले तसेच लोणी, कालभोर, राऊ, दौंड, शिक्रापूर, सासवड, जेजुरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. खेटवले, जेजुरी, मारगावले मध्यम स्वरूपात राहील. भोर, शिरवळ, खंडाळा, लोणाद, नांदल, फलटणलाई मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज टाला, इंदापूर, लवासा, जिटे या भागात बघायला मिळणार आहे. शिरगाव, कळवण, आंबे, सौंदगर आणि रोहा, नागोठाणा, कलसीत, पाचपांडरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मुसळधार स्वरूपात राहील. कर्जत, पुसर, पेठ नारेल, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर जोरदार पावसाचा अंदाज आहे. खटवाली, उंबरपाडा, पिलवी, खर्डी, वैशाला, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, कुंडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून मीरा भाईंदर, वसई विरार, सपाले, पालघर, पुईसर, वाणेगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मुंडगाव, वडीबारे, तिरडे, डुबरे, सिन्नर, निमगाव, सिन्नर, वावी, नांदूर शिंगोटे मध्यम स्वरूपात राहील. ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, तालवाड, नांदगावलाई मध्यम स्वरूपात राहील. वणी, टोटांबे, चांदवड, ओझर, कळवणलाई मध्यम स्वरूपात राहील. मालेगाव, मालगाव, नांद्राणे, शेरळ, अंजंग, नामपूर, निमशेवडी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा चिंचखेड, साक्री, बॅट, पिंपळनेर, नवापूर, अंमली, कोकसाने, सुत्राणे, नंदुरबार, दोंडाईचा, चिमठाणे या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा, शहादा इकडे मध्यम हलका पाऊस पुढील तीन दिवसात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर वाढलेला असून सांगवी, सुले, वाडीबीके, असोल, शहादा इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, सिंदखेडा, जैतपूर, गुढी, साले जोरदार पावसाचा अंदाज राहील. खपांडे, नवारी, अंजंग, अरवी, बोकरोड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाचा जोर वाढला असून धरणगाव, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर जोरदार स्वरूपात राहील. तसेच फैजपूर, जानोरी, पोलीस स्टेशन, चोपडा, आव्हाड, वाजेपूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज जळगाव जिल्ह्याच्या या भागात राहील. भडगाव, पाचोरा, पौड, जामनेरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये सायगवन, चाळीसगाव, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, अळगुपा, तालवड, ममदापूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूड, पाचूड, ढाकी, पालदेगवणे, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा मुसळधार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूर, जांभळी, भालगाव, करकमलाई जोरदार स्वरूपात राहील. मांजरगाव, पाथरी, वडवणी, तळेगाव, सिरसोद, सोनपेठलाई जोरदार स्वरूपात राहील. धारूर, केज, येलम, चौसाळा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेट भूम, पातुरखडा जोरदार पावसाचा अंदाज आहे.
येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, भाटंजी, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शी, वडोला, तांदोळी, नळदुर्ग, होर्टीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कोंडबाडा, औसा, किंतोड, किल्लारी, भाटंजी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर, रेणापूर, लातूर रोड, श्रीरामपाल तसेच लगतचा परिसर वडमुजुक, जळकोट, उदगीर, मुरकी, हणेगाव, जकाल, औरंदा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, उमरगा, तुगाव, जन्म घोटाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, हणेगाव, जकाल इकडे मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे देगलूर, रुदूर, मुखेडला मध्यम स्वरूपात राहील. नरशी, कौठा, लोहा बुजुर्ग मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, परतूर, आष्टीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वगैरे या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा इकडे मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वगैरे भोकर, पेटुमरीलाई मध्यम स्वरूपात राहील. बैसना, शिवानी, जेवली, खोंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, करजनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे पावसाचा जोर वाढलेला असून सापतगाव, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवड, बुलढाणा इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गवाली, बापरगाव, तिघी, नांदुर्णा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, म्हसराखेड, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा, बाळापूर, खामगाव, शेवगाव या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाडके, धारवा, यवतमाळ मुसळधार स्वरूपात राहील. रुई, जवई आणि त्यानी साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही मुसळधार स्वरूपात राहील. तसेच महागाव, माहूर, परवा, पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, अलिदाबाद, निमगोडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, अरबी, वडोना, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीला मध्यम स्वरूपात राहील. आसेगाव, अचलपूर, अंजनगाव, सोजी, चांदूर बाजार, चिखलदरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. चिखलेडा, हरिसाल, धानेला मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुण, नारखेड जोरदार पावसाचा अंदाज या भागाकडे बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याकडे काटोल, डोरली, कमळेश्वर, हिंगणा, पाचगाव, नागपूर तसेच बुटीबोरी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. कामठी, वाघोली, रामटेक, कामठी, वनेरा, घोटी, बडगाव, विश्वा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंदारी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तुमसर, तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच तिरोडी, लगेच वेसर, निपाणी, डोंगरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसेच भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये उमरेड, खैरगाव, भिवापूर, पावनी, खैरगाव, अडेल, गोतंगवलाई जोरदार स्वरूपात राहील. कोलगाव, बोंडगाव, चिंचघर, लखनीलाई मध्यम स्वरूपात राहील. चिंचघर, मार्काचा, आमगड चौकी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे साक्री, टोळा, गोरेगाव, तुमसर, टिरोळा, लांजीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे अरमोरी, देसिंग, वलनी, सिंदेवाही मध्यम स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाचा अंदाज मोलसावली, गडचिरोली, चामोर्शी, घोट तसेच धनोरा, मुरमगाव या भागात राहील. आणि लगेच परिसर बघितला असता आष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा, गिरवाडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे बल्लापूर, कजवाली मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरला मुसळधार स्वरूपात राहील. बल्लापूर, कजवाली, चंद्रपूर, घुग्घुस रोड, मोहली, कुटवाडा, चारगोपिके, चिमूर, वरोडा, मणिकायर जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. बाय.